जीन्स घालणं चुकीचं आहे त्यांनी हातात बांगडी घातलीच पाहिजे त्यांनी कपाळाला टिकली लावलीच पाहिजे तो... <laughs> <laughs> तो <अमूल कोले> <laughs> मी एका होतो होता पण तो तो मतदानाचा अधिकार हा केवळ भारतामध्ये पहिल्या दिवसापासून स्त्रियांना आहे ही मालिका मी माझ्या बायकोला होय मी ठामपणे तुझ्या सोबत राहील हे आश्वस्त करण्यासाठी करतो माझ्या आयुष्यात स्त्रियांना फार जास्त महत्व आहे आपण फार मोठे आहात पण तुम्ही हे जे सांगताय हा ही सगळी बंधन जुगारण्यासाठी

काय केली पाहिजे आणि इतकं मोठं प्रोजेक्ट एवढ्या मोठ्या दोन महान व्यक्तिमत्वांवर आपण ही जी मालिका करतो तर तेवढे जबाबदार कलाकार फक्त कलाकारच नाही सामाजिक बांधिलकी सुद्धा त्यांची खूप जबाबदारी असे कारण का मी नेहमी म्हणतो की ती इमेज साकारणं फार गरजेचं असतं आणि ह्या ना ह्या दोन नावांच्या व्यतिरिक्त कोणत्याही नाव डोळ्यासमोर मला आलंच नाही कारण का मुख्यतः जबाबदार कलाकार जबाबदार नागरिक आणि माणूस म्हणून सुद्धा तितक्यात जबाबदार आहे त्यामुळे ही सगळी ही सगळी मूठ जेव्हा एकत्र बांधायची असते तेव्हा तुम्हाला अशाच पद्धतीचे चेहरे अशाच पद्धतीचे व्यक्तिमत्व आणि अशाच पद्धतीचे हुशार कलाकार लागतात जेणेकरून त्यांना त्या कला कला कलाकृतीचा गाभा समजू शकतो आणि त्याच्यावर ते काम करू शकतो सतीशनी जेव्हा पहिल्यांदा मला विचारलं तेव्हा मी मग अशी म्हटलं तसं की एक मिनिटासाठी मी ब्लँक होते मला काय उत्तर द्यायचं कळत नव्हतं मला होत आणि मग जेव्हा आमचं फोनवरती बोलणं झालं तेव्हा मला म्हटलं की मला सेकंड थॉटही नाही द्यायचं याला मला हे करायचं आणि मला खरंच खूप कृतज्ञ वाटतंय आज या सगळ्या टीम विषयी स्टार प्रवाहाच्या आणि जगदंबाच्या की ही इतकी मोठी भूमिका आभाळा एवढी भूमिका मला करायची आणि ती जबाबदारी वाटते माझ्या परीने मला जमेल तिथं मी सावित्रीबाईचं स्पिरिट पकडायचा त्यांच्या मनाचा प्रवाह त्यांची जडणघडण कशी झाली सगळे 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 बारीक बारीक गोष्टी बारी टिपायचा प्रयत्न करणारे कलाकार म्हणून मी जास्तीत जास्त त्यांच्या व्यक्तिमत्वापाशी त्यांच्या मनाच्या जवळ किती जाऊ शकेल हा मी प्रयत्न करणारे बाकी इतिहास

नाही पहिल्यांदा ऍक्च्युली स्क्रिप्ट वाचलं तेव्हाच डोळत पाणी आलं अंगावर काटे आले की तेव्हा खरं तर मला पहिली जाणीव झाली की आता आपण काय करायला निघालेलो आहोत आणि हे कसं कसं शेपअप होत जाणार आहे आणि मला वाटतं की सिरियल मी आजच एक एक्सटेंशन असेल विषयी मला खात्री एकीकडे निर्माता मोठी जबाबदारी मोठी जबाबदारी काय आता किती दडपण झालंय या दोन्ही जबाबदारी नक्की दर्पण पण म्हणण्यापेक्षा ही एक मी काय म्हणतो हा आनंदाचा प्रवास असतो जेव्हा तुम्हाला इतक्या मोठ्या व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळते स्टार प्रवाहावर राजा शिवछत्रपती नंतर पहिल्यांदा पुन्हा इतकी मोठी भूमिका मी जवळपास दोन हजार आठ मध्ये राजा शिवछत्रपती नंतर आता दोन हजार जवळपास सतरा वर्षांनंतर पुन्हा स्टार प्रवाहावर ही मालिका करतो आणि हे करत असताना सरांचे फार मोठं क्रेडिट आहे कारण सुरुवातीला जेव्हा ही भूमिका करायची का तर वेळेची गणित कशी जुळणार आता असणाऱ्या व्यापातून आपल्याला वेळ कसा देणार हे अनेक प्रश्न असणार सतीसर एकच प्रश्न विचारला सर ठीक आहे तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता पण मग समाजाप्रती आपण जसं काहीतरी देणं लागतो हे या मालिकेतून आपल्याला हा इतिहास जो आहे हा सांगणं हे कर्तव्य तुम्हाला वाटत नाही का आणि त्यांच्या एका प्रश्नानंतर माझं होतं की होय आपण वेळ ऍडजस्ट करू आणि हा इतिहास समोर आणू कारण इट वॉज लॉंग ड्यू तुम्ही जर आज बघाल तर ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे ज्योती सावित्रीबाई फुलेंमुळे हा एक संपूर्ण समाजामधल्या महिलांसाठीचा एक दरवाजा उघडला गेला त्यांच्यावर एकूण किती कलाकृती आल्या आतापर्यंत याचं जर तुम्ही उत्तर बघितलं तर तुम्हाला कळतं की स्टार प्रवाहाचं यामध्ये पुन्हा एकदा योगदान किती मोठं तीच भावना जागी झाली की जेव्हा राजा शिवछत्रपती करत होतो तेव्हा भावना ही होती की महाराजांवर कुठलीही मोठी मालिका ही तोपर्यंत झाली नव्हती आणि त्याच पद्धतीनं आता स्टार प्रवाहाच्या खंबीरपणे पाठीमागाव मला वाटतं हा इतिहास समोर मांडत असताना तुम्ही दडपण विचारल्यात पण जेव्हा तुमच्याकडे कलाकारांची खंबीर साधली तुमच्याकडे संपूर्ण टीम आहे आणि स्टार प्रवासारखी वाहिनी दडपण येत नाही उलटची एक जबाबदारी येते खांद्यावर की हा इतिहास पोहोचवला पाहिजे मगाशी सतीसर म्हणाले कसं हो मी माझ्या ही मालिका मी का करतो उत्तर हे ना ही मालिका मी माझ्या आईच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करतो ही मालिका मी माझ्या लेकीच्या समोर प्रेरणा ठेवण्यासाठी करतो आणि ही मालिका मी माझ्या बायकोला होय मी ठामपणे तुझ्या सोबत राहील हे आश्वस्त करण्यासाठी करतो त्यामुळे हे जे स्वप्न आहे हे मी काय म्हणतो मी या माझ्या आयुष्यात स्त्रियांना फार जास्त महत्व आहे म्हणजे आई जिला आवडलं तर सगळ्यांना आवडतो बायको जिला आवडलं तर नावं ठेवणार दुसरं कोणी उरत नाही आणि मुलगी जिच्या डोळ्यांमध्ये जेव्हा आपल्याला चांगलं वाटतं तेव्हा हो आपण जग जिंकल्याची भावना काम कधीच केलं नव्हतं आम्ही एका जिम मध्ये होतो आणि तेव्हा मी त्याला पाहायचे आणि मी मधुराणी असं काही मला तो ओळखायचा संबंध नव्हता पण तो अमोल कोले होता आपण तेव्हाही वाटलं नव्हती गोष्ट असेल मला वाटतं एक पूर्वीची आपण काम करू एकत्र आणि जेव्हा मला सतीशनी सांगितलं की अमोल असणार अशी रिॲक्शन होती आणि आता मजा येणार आहे एवढं नक्की वाटतंय की प्रोमो करताना आम्ही किंवा जे काही मॉक शूट केलं तेव्हाच इतकी मजा आली की पुढे नक्की येईल असं बड्डे कारण की सगळंच काही आत्ताच्या पिढीने खरच संयम आणि कोणत्याही गोष्टीने खूप लवकर डिप्रेशन यायला लागलं ही मालिका बघितल्यानंतर आपल्याला एक लक्षात येईल की ह्या आईकडे पण किती प्रसंग होते डिप्रेशन ती खंबीरपणे उभी राहिली आणि ती खंबीरपणे उभी राहिली म्हणून आज आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी स्त्रिया जर ह्या आईने जर ह्या सावित्रीबाई मुलींची पहिली शाळा सुरू केली नसती मुलींचं शिक्षण सुरू केलं नसतं तर आज समाज इथपर्यंत पोहोचला नसतो त्यामुळे प्रत्येकाला <laughs> ही जबाबदारीची जाणीव प्रत्येकाला ह्या कष्टाची जाणीव होणं फार गरजेचं आहे की आपल्यासाठी कोणीतरी अशा पद्धतीने लढलं अशा पद्धतीने गंभीरपणे उभं राहील जसं अमोल सर मगाशी म्हणाले माझ्या मुलीसाठी मी माझं करतो मी माझ्या बायकोसाठी करतो मी माझ्या आईसाठी करतो मी माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक त्या बाईसाठी त्या स्त्रीसाठी करतो जी आज खंबीरपणे समाजात उभी आहे कारण का एक व्यक्तिमत्व दोन व्यक्तीमत्व एक त्यांच्यासाठी लढलं उभं राहिलं आणि मला या विचाराने खर तर थरका होतो जर पावणे दोनशे वर्षांपूर्वी हा विचार केला नसता आणि हा संघर्ष केला नसता तर इथे उपस्थित असलेल्या सगळ्या आपल्या मुलींची आणि देशभरातल्या मुलींची आज खरंच काय अवस्था असते आपण आज एवढ्या मोकळेपणाने आत्मविश्वासाने आत्मसन्मानाने जगू शकलो असतो का आज जितक्या गोष्टींमध्ये आपण आज धडाडीने काम करतोय ते करू शकलो असतो का आणि सतीश म्हणाला ते मला हंड्रेड पर्सेंट वाटत की मी मगाशी म्हणाले सतीश की आदर्शच नाही पटकन छोट्याशा गोष्टींनी आपण नाराज होतोय खट्टू होतोय हार मानतोय पण त्यांचा संघर्ष हा इतका मोठा होता की सगळ्या स्त्रियांच्या वतीने माझ्या पुढच्या माझ्या माझ्या आधीच्या सगळ्यांच्या वतीने मला असं वाटतं की ही भूमिका साकारण म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं असं मला वाटतं महाराजांचं चरित्र डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणजे ज्या महापुरुषांचा आदर्श नेहमीच काय म्हणतात सर्वार्थाने देशहरात जगहरात घेतला जातो अशा सगळ्याच महापुरुषांवरचे मालिका so, स्टार्ट करते ही जबाबदारी सो नेहमीपीतून या तुम्ही कसं बघताय बहिणी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या वाहिनीचं खरच खूप आभारी आहे की ते अशा पद्धतीचे कार्यक्रम अशा पद्धतीच्या मालिका आम्हाला करत देत आहेत आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत निर्मितीकडे जर बघितलं गेलं तर आपल्याला अठराशे तीस ते अठराशे नव्वद हा काळ उभा करायचा आहे आणि त्याच्याबद्दल माझं अमोल बरोबर इतकं रोजवर रोज रोज इतक्या मोठ्या मोठ्या मिटिंग होतात कारण का तुम्ही व्यक्तिरेखा चोखपणे बजावाल पण त्याच्या बरोबर जर तो सगळा वातावरण निर्मिती जर योग्य पद्धतीने झाली नाही जर ते कपडे पट आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर तो रिक्वायर्ड इम्पॅक्ट येणार नाही तर ही खूप मोठी जबाबदारी वाहिनी म्हणून सुद्धा आहे की एका प्रोडक्शन हाऊसला दे त्या त्या गोष्टी उपलब्ध करून देणं जेणेकरून फक्त अभिनयच नाही तर सर्वांगाने ती मालिका त्या वेळातली त्या काळात ती रसिका प्रेक्षकांसमोर पोहोचते त्यामुळे मी पुन्हा तेच म्हटल्याप्रमाणे आमच्या वाहिनीचे खरंच खूप मनापासून आभार आम्हाला हे करण्यासाठी सपोर्ट मधुराणी आणि मग त्या चित्रपटाची काही शक्यता आहे का आता का डायरेक्ट तू अशा मोठ्या वेगळ्याच पात्राची वाट होतीस होती काय होतं ते मधला काळ तो काय होत आई कुठे काय करते पाच वर्ष चालल्यामुळे थोडा ब्रेक घ्यायचा होता पण दरम्यान मी स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी आणि वेगळा काहीतरी अनुभव घेण्यासाठी नाटक केलं ज्याचा त्याचा विठ्ठल आणि त्यांनी मला खूप दिलंय त्या नाटकाने आतून ढवळून काढलंय असं म्हणायला हरकत नाही चित्रपट केला मी आता कापूस कोंडा नावाला जातो लवकरच जानेवारी फेब्रुवारी मध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल सचिन पिळगावकर आहे त्याच्यात आम्ही आणि छोट्या कुत्र्याबरोबर असलेला तो चित्रपट आहे गोड गोष्ट आहे आई कुठे काय करते नंतर काय हा ही चर्चा मध्ये मध्ये व्हायची पण अगदी लगेच करायचं असं मला थोडाशी थोडीशी विश्रांती हवी होती आणि मग काही महिन्यानंतर काय करूया काय करूया असं करताना एक फोन हो आला आणि मग म्हटलं हे करूया आणि आता करत ज्या महात्मा आहेत खऱ्या आयुष्यात खरं या सगळ्यांच्या आयुष्यात महत्वाचे आहेत पण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात वावरत असताना त्या पदोपदी कसं शिकवत असतात किंवा त्या तुम्हाला कशा जाणवत राहतात की या व्यक्तीने दिलेला केव्हा आपण कसा कसा पुढे घेऊन जाऊ शकतो किंवा ती शिकवण कशी कशी रोज समोर येते आणि हे तर करून ठेवलेलं आहे किंवा हा तर आदर्श आपल्या आधी कोणती घालून ठेवला आहे खूपदा हे होतं आणि हे निदर्शनाचे तुम्ही मगाशी जसं म्हणालो की मतदानाचा अधिकार हा केवळ भारतामध्ये पहिल्या दिवसापासून स्त्रियांना आहे तो अमेरिकेतही नाही आणि इंग्लंडमध्येही नाही ज्यांना लोकशाहीची जननी म्हटलं जातं आणि जे जा तुम्ही म्हणाल सामाजिक क्षेत्रामध्ये मला आठवतं हो मी एक आध्यात्मिक कार्यक्रम अटेंड करत होतो आणि ते जे कोणी वक्ते होते ते बोलताना ते सांगत होते की मुलींनी जीन्स घालणं चुकीचं आहे त्यांनी हातात बांगडी घातलीच पाहिजे त्यांनी कपाळाला टिकली लावलीच पाहिजे आणि असह्य होऊन मी उठलो आणि त्यांना म्हणाल की तुम्ही हे जे सांगताय आपण फार मोठे आहात पण तुम्ही हे जे सांगताय ही सगळी बंधन जुगारण्यासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलांनी आयुष्य वेचलंय तुमच्यावर बंधनं लादली जाऊ शकत नाहीत की तुम्ही काय कपडे घालायचे तुम्ही कुठला पेराव करायचा तर मग तुम्ही ही बंधनं खाली का लागतात हे आजही सांगावं लागतं आजही विचारावं लागतं पण हे विचारत असताना पुन्हा एकदा अधोरेखित होतं

एक तर भरून आलं होत आणि जेव्हा ते सगळं समोर घडायला लागतं तेव्हा आपण हळूहळू त्या भूमिकेत शिरायला लागतो आणि काय वाटलं असेल सावित्रीबाईंना त्यावेळेला घरून हा विचार जर तिथपर्यंत आपल्याला पकडता आला तर आपोआप डोळ्यातून पाणी येतं खर तर तुमच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला वावर बघता आणि आता तुम्ही ऐतिहासिक मालिका केल्यात याच्या आधी तो तो एक जी इमेज समोर शोध तुम्हाला त्याच प्रकारच्या ऑफर येतात ऐतिहासिक मालिकांच्या की बाकी जसं मधुराणी ताईनं मग अशी विचारलं की नाकारल्या ऑफर तर तुमच्या बाबतीतही असं होतं की फक्त ऐतिहासिक येत का दुसरा येतात पण तुम्ही नाकार ऑफर येत असताना ऑफर देणाराच विचार करतो त्याच्याकडे वेळ शिल्लक राहिला आहे आणि त्यामुळे जो सतीश सरांनी अगदी आवर्जून पिन पॉइंट प्रश्न दिला होता की डेली सोप आणि तू करणार का तर माझं उत्तर तेच की जिथे जिथे आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो ही भावना येते तिथे तिथे वेळ निघतो जो या पद्धतीने काढलाय आणि आता ही सुरुवात आहे त्यामुळे पुढे काळ कुठेतरी मागे सरकत चाललाय असंही वाटतं आजच्या काळात जगताना स्त्रियांवर होणारे अन्याय आजही आजही थांबले थांबले स्त्रियांना जाळलं जातं जिवंत हे आजकाल ही अनेक शहरांमध्ये सुद्धा हे होत आहे फक्त गावाखेड्यात नाही तर अशा वेळेला ह्या मालिकेचं महत्व मोठं आहे या मालिकेचं महत्व फार मोठं म्हणजे थँकफुल फॉर दिस क्वेश्चन कारण व्यवस्थेला प्रश्न विचारले गेले पाहिजेत ही भावना जी आहे म्हणजे तुम्ही गुलामगिरी बघा शेतकऱ्याचा असूर बघा सार्वजनिक सत्यधर्म बघा तसे इतिहासाला आडवे तेव प्रश्न विचारून मालिका उभी राहते आणि जेव्हा हा विचार समोर येतो आणि हा विचार समोर आल्यानंतर ती जाणीव करमणुकीच्या माध्यमातून स्टार प्रवाह वाहिनी एक पाऊल पुढे टाकते म्हणजे मी म्हणतो ही मालिका केवळ करमणूक राहत नाही ही मालिका स्त्रीच्या सन्मानासाठी स्टार फार पाऊल कुठेतरी हे केवळ एका फरक आहे म्हणून दोन गोष्टी पूर्णपणे बदलत नाही ती जी एक मानवतेचा एक जो धागा असतो तो धागा घेऊन पुढे जात असताना स्त्रीच्या सन्मानासाठी जेव्हा आपण पुढे येतो आणि ती शिकवण येते तो संस्कार नकळत रुजला जातो त्याने तुम्ही जो जी परिस्थिती सांगितली या परिस्थितीमध्ये नक्कीच बदल घडायला सुरुवात होते असं माझं म्हणणं